कुणाल कामराने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिंदे एकनाथ शिंदेंवरती गाणं गायलं. त्या गाण्यामधून महाराष्ट्रात त्यांच्या विरोधात म्हणजे कुणाल कामराच्या विरोधात अनेक प्रकारचे वाद निर्माण झाले. विधानसभेमध्ये सुद्धा त्याचे पडसाद उमटताना पाहायला भेटले. त्यानंतर कुणाल कामराने ट्विट करून सांगितलं, मी जे बोललोय ते वेगळं काही बोललो नाही, कारण अजित पवार जे बोलले होते तेच मी बोललोय किंवा उद्धव ठाकरे यांनी जे बोलतायत किंवा विरोधी पक्षातले नेते जे बोलतायत तेच मी बोललो आणि त्यावरती मी माफी मागणार नाही. आणि समजा जर माझ्यावरती कारवाई झाली तर जे लोक हे शब्द वापरले ज्या लोकांनी त्या सर्वांवर कारवाई व्हावी अशी मागणीसुद्धा त्यांनी केली. तसंच कुणाल कामराने ज्या स्टुडिओमध्ये हे गाणं गायलं होतं त्या स्टुडिओची शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी तोडफोड केली आणि त्यानंतर त्याच त्याला रिॲक्ट करण्यासाठी, त्याला उत्तर देण्यासाठी कुणाल कामराने पुन्हा एकदा त्याच्यावरती व्हिडिओ बनवला. देशामध्ये कशा पद्धतीने गरिबी वाढत चालली किंवा कसं काय तोडफोड केली जाते यावरती त्याने सॉन्ग बनवून त्या व्हिडिओचा वापर करून त्याच्यावरती नवीन व्हिडिओ तयार केला. त्यानंतर पुन्हा एकदा वाद निर्माण झाला, कारण देशामध्ये कशा पद्धतीनं ही दंगाई भडकवली जाते त्यावरती त्याने हे गाणं बनवलं आहे. तर दरम्यान हा व्हिडिओ व्हायरल होत असताना अजून एक व्हिडिओ व्हायरल झाला, म्हणजेच एक बातमी व्हायरल झाली की कुणाल कामराच्या अकाउंटमध्ये जवळजवळ चार ते पाच दिवसामध्ये चार कोटी सात लाख रुपये जमा झाले अशी बातमी आहे. तर ही बातमी नक्की काय आहे, या बातमीमध्ये तथ्य आहे की नाही हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर कुणाल कामराने एकनाथ शिंदे यांच्यावरती म्हणजेच गद्दार अशा पद्धतीने, पण एकनाथ शिंदेचं कुठं नाव घेतलं नाही, पण गद्दार म्हणून त्याने जे गाण्यामध्ये एक भाष्य केलं त्यावरून शिंदे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि आक्रमक झाल्याने त्यांनी त्यांच्या स्टुडिओची तोडफोड केली, तसंच त्याच्यावरती गुन्हासुद्धा दाखल केला. विशेष म्हणजे कुणाल कामरावरती पण गुन्हा दाखल झाला आणि त्यानंतर शिंदे गटाच्या कार्यकर्ते होते त्यांनी ज्यांनी तोडफोड केली होती त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांना सुटकासुद्धा झाली. परंतु कुणाल कामराला दोन समन्स बजावण्यात आले, ते समन्स पोलिसांकडून बजावण्यात आले आणि त्याच्यावरती गुन्हासुद्धा दाखल करण्यात आला आहे. तर कुणाल कामराच्या या सर्व घडामोडीमध्ये त्याला जेव्हा धमक्याचे फोन आले किंवा कॉल आले, या सर्व दरम्यान कुणाल कामराचे समर्थक म्हणजे त्याचे जे ऑडियन्स होते त्याने खरोखरच जे देशामध्ये चाललं त्याच्यावरती भाष्य केलं, त्यासाठी सपोर्ट करणारे लोकंसुद्धा कमी नाही आहेत. त्या लोकांनी त्याच्या अकाउंटला स पैसे पाठवायला सुरुवात केली. तर त्याला या सर्व गोष्टीमध्ये कॉन्ट्रोवर्सीमध्ये त्याला जवळजवळ आता कोट्यावधी रुपये त्याच्या अकाउंटमध्ये लोकांनी पाठवलेत. या दरम्यान कुणाल कामराला विदेशातून पाठिंबा मिळताना पाहायला भेटतोय. तर या कॉन्ट्रोवर्सी दरम्यान कुणाल कामरावरती जोरदार दबाव आणला जातोय की तू माफी मागावी, कारण तू गद्दार बोलला यासाठी माफी मागावी. परंतु जगभरातून कुणाल कामराला न्याय मिळावा किंवा कुणाल कामरा जे बोलला ते योग्य बोलला हे सिद्ध करण्यासाठी न्यायालयीन लढाई लढण्यासाठी कुणाल कामराला आर्थिक मदत त्याच्या चाहत्यांकडून दिली जाते. आत्तापर्यंत जवळजवळ चार कोटीपेक्षा जास्त पैसे त्याच्या अकाउंटमध्ये जमा झाले.
दुसरी गोष्ट म्हणजे कुणाल कामरा यांनी जे विधान केलं त्या विधान म्हणजे किंवा गाणं गायलं त्या गाणं खरोखरच महाराष्ट्रासाठी योग्य गाणं होतं असं महाराष्ट्रातील चाहत्यांचं मत आहे. कारण अशा पद्धतीची जी घडामोड घडली महाराष्ट्रामध्ये, प्रथम भाजपमधून शिवसेना बाहेर पडली, त्यानंतर शिवसेनेमधून शिवसेना बाहेर पडली म्हणजे ठाकरे गट तयार झाला आणि शिंदे गट तयार झाला. त्यानंतर एन सी पी म्हणजे काँग्रेस व राष्ट्रवादी, या राष्ट्रवादी काँग्रेसमधून राष्ट्रवादी बाहेर पडली म्हणजे अजित पवार गट आणि शरद पवार गट तयार झाला. त्यावरती त्यांनी भाष्य केलं, त्याचा या सर्व गोष्टींवरती कुणाल कामरा यानं योग्य ते गाणं गायलं, यासाठी त्याचं समर्थनसुद्धा महाराष्ट्रामध्ये सुद्धा करताना पाहायला भेटतंय. तर एक बातमी व्हायरल होते ती म्हणजे काय, तर कुणाल कामराच्या या सर्व गोष्टी दरम्यान, या सर्व कॉन्ट्रोवर्सी दरम्यान न्यायालयीन लढा लढण्यासाठी त्याच्या अकाउंटमध्ये आत्तापर्यंत चार कोटी सात लाख रुपयाची रक्कम जमा झाली. हे सर्व स्वतः कुणाल कामराने त्याच्या जी व्हिडिओ आहे त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये त्याने सांगितलं की आपल्या महाराष्ट्रामधून, भारतामधून त्याला चारशेपासून दहा रुपयापर्यंत प्रत्येक लोकांनी समर्थन न्यायालयीन लढाई लढण्यासाठी त्याला मदत केलेली आहे असं त्याने स्वतः सांगितलं. तर या सर्व घडामोडींवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब करायला जर विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करायचे काय पैसे वगैरे लागत नाही, फ्रीमध्ये सबस्क्राईब करू शकता.